श्री स्वामी समर्थ दोस्त, सॉरी. तर आज मी बनवलेल्या चकल्या, भाजणीच्या चकल्या. मी तुम्हाला आधी भाजणी कशी करायची ते मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि इथं मी भाजणी आणि तांदळाचे दोघं चकल्या बनवले, दोघांचे व्हिडिओ येतील तुम्हाला. आज मी भाजणीचा व्हिडिओ दाखवते, नंतर तुम्हाला चकलींचाही व्हिडिओ नक्की तो टाकेल. तर चला मग बघूया चकलींसाठी काय काय करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी ही भाजणीचं जे पीठ होतं ते घेतलेले. हे जवळजवळ 2 किलो पीठ आहे. माझं जे माप मी तुम्हाला सांगितलं ते बरोबर 2 किलो पीठ भरतं त्याचं. आणि त्यानंतर मग आता याच्यात काय काय टाकायचं ते सांगू ते. त्याच्यात ना टाकायचं जे जे आहे ते आपले रेग्युलर मसाले आहेत. फक्त एक मसाला आहे जो मी घरी बनवते, तोही मी तुम्हाला दाखवते. इथं हळद आहे, हळद भरपूर टाकायची. आणि त्यानंतर मग हिंग आहे, नंतर लाल तिखट आहे, गरम मसाला, हे सगळं थोडं थोडं टाकायचं. म्हणजे आपल्या तुम्हाला तिखट किती हवं त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता, तुमच्या टेस्टनुसार. आता मी इथं जास्त तिखट नाही करणार आहे, म्हणून मग थोडं थोडं मी हे सगळं टाकते. कारण की आपला नंतर मग तिळी आहे, जी पांढरी तिळी येते ती टाकायची. आणि त्याच्यानंतर पांढरी तीळ भरपूर टाकायची, ती मग चकलीमध्ये दिसते का ती छान वाटते. आणि त्यानंतर मग चवीनुसार मीठ आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि नंतर मग थोडासा खायचा सोडा बी टाकायचा, थोडासा टाकायचा, जास्त नाही टाकायचा आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला मी अजून हा मी चकली मसाला आहे जो मी घरी बनवलेला आहे, रेडीमेड मसाला नाही आहे, हा मी घरी बनवलेला चकली मसाला आहे. याचा व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि त्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपण याच्यात अजून काय टाकायचं ते बघू. हे आधी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग मी तुम्हाला पुढची प्रोसेस, पुढचं काय करायचं ते बी सांगते. तर त्यानंतर मग मी ना आता इथं थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. जेवढं म्हणजे आता हे माझं जवळजवळ 2 किलो पीठ आहे, त्याच्यासाठी 1 वाटी इथं मी थोडासा खायचा सोडा टाकला, 1 वाटीभर तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि पाणी पण भिजायला गरम पाणी घ्यायचं, म्हणजे कोमट पाणी घ्यायचं, जास्त नाही. इथे मी थोडासा खायचा सोडा बी टाकला आणि ते बी आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग जे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे ते तेल याच्यात टाकून घ्यायचं आहे. तेही चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि मग टाकायचं.
हे बघा, आता हे माझं चांगलं मिक्स झालेलं आहे आणि त्यानंतर मग एक म्हणजे मध्ये सेंटरला हे करायचं आणि तिथं मग आपण तेल टाकून घेऊ. आता मी इथं तेल टाकते आणि त्याच पातेल्यात पाणी पण गरम करायला ठेवेल. म्हणजे ते हे बघा, इथं मी जवळ एक वाटी तेल घेतल्यानं आणि ह्याच पातेल्यात तेल पण गरम करायला ठेवून दिलेलं आहे, ठेवून देईल. आणि नंतर मग हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. पण मग एक लक्षात ठेवायचं, तेल खूप गरम असतं म्हणून तर आधी चम्मचने मिक्स करायचं आणि नंतर मग हाताने करायचं. आणि पाणी पण कोमट पाणी घ्यायचं, खूप गरम पाणी नाही घ्यायचं आहे, नाही तर मग हात जळू शकतो. आता मी आधी चांगलं मिक्स करून घेते आणि नंतर मग हाताने मी मिक्स करेल. पण हे अजून कसं गरम आहे, खूप गरम आहे, ते मी तरी हळूहळू करेल मिक्स. आता हे बघा, हे तेल आहे ना, हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं पाणी पण गरम होऊन जाईल. भिजायला गरमच पाणी घ्यायचं, त्याच्याने चकली खूप छान येते आणि पीठ पण मस्त फुलतं. आता हे बघा, या पद्धतीने आता हे सगळं आता हे मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि त्यानंतर मग आता मी इथं थोडं थोडं तेल टाकेल, सॉरी तेल नाही पाणी टाकेल, चुकून झालं माझ्याकडनं, बोललं गेलं. आता हे बघा, थोडं थोडं टाकायचं आणि पाणी जास्त गरम नाही घ्यायचं आणि सावकाश करायचं गरम भिजायला, कारण की मला खूप गरम, माझं ना जास्त गरम होऊन गेलं होतं, ते खूप चटके देत होतं. पण मग हळूहळू मिक्स करायचं आणि पाणी टाकत जायचं, थोडं थोडं टाकायचं आणि मिक्स करत जायचं. हे आता मी चांगलं मिक्स करून घेईन, नंतर मग थोडं परत पाणी टाकेल, परत ते चांगलं मिक्स करून घेईन, परत थोडंसं पाणी टाकायचं आणि थोडासा निंबर गोळा घ्यायचा, जास्त मऊ गोळा करायचा नाही हा, थोडासा निंबर घ्यायचा, तेव्हा ते कुरकुरीत येतं, तेव्हा ते कुरकुरीत येतं. आता चला मग आता आपण हे थोडं थोडं पाणी टाकून हे पूर्ण मळून घेऊ. तुम्हाला सांगते पुढं काय करायचं. हळू सावकाश करायचं, पाणी गरम असतं, हाताला चटका लागू शकतो, नाही तर मग तुम्ही चम्मच या खुरपीची मदत घेऊ शकता आणि त्याच्याने तुम्ही हे करू शकता, मिक्स करू शकता. पाणी माझ्यासारखं जास्त गरम झालं तर. हे बघा, आता इथं असंच पद्धतीने मी पूर्ण गोळा तयार करून घेईल आणि नंतर मग पुढं आपण चकली कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. हे बघा.
हे बघा, या पद्धतीने मस्तपैकी आता आपण हे चांगलं मळून घ्यायचं आहे. मळताना बी लक्षात ठेवायचं की ते गुठळी वगैरे व्हायला नको, चांगल्या ज्या खडे असतात ते चांगले मोडून घ्यायचे, मऊ करायचं पीठ आणि थोडंसं निंबर ठेवायचं, जास्त मऊ करायचे नाही कणिक. म्हणजे रेग्युलरपेक्षा ना जास्त निंबर ना जास्त मऊ. तर हे बघा, या पद्धतीने मी थोडं थोडं पाणी टाकून संपूर्ण आता हे पाणी मला लागून गेलं. जवळजवळ 1 ते 1.5 ग्लास पाणी लागलं मला. तसं मी मोजलं नाही, पण मग मी अंदाज माझा सांगते. मला 1 ते 1.5 ग्लास पाणी लागलं, जास्त नाही लागलं. हे बघा, आता हे चांगलं गोळा करून घेते मी. हे बघा, आता गोळा व्हायला लागलेला आहे आणि याच्यात आपण मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला जास्त पाणी नाही लागणार आहे, पण मग वाटलं तर अजून थोडंसं पाणी गरम करून आपण टाकू शकतो. हे बघा, या पद्धतीने चांगला गोळा आपण मिक्स करून घ्यायचा आहे तो. आता इथं माझा चांगला गोळा तयार होऊन गेलेला आहे. एकदम तुम्ही बघू शकता, मस्त थोडासा निंबरच घेतलेला मी, जास्त मऊ नाही केलेला आहे. आणि हा चोळून चोळूनच थोडासा मऊ करायचा. आधीच तुम्ही मऊ करून देणार ना तर मग तो हे होईल, म्हणून मग थोडासा निंबर ठेवायचा. आता हे मी थोडा वेळ झाकून देईल 15 ते 20 मिनटासाठी आणि त्यानंतर मग मी चकली करायला घेईल. हे बघा, आता ही 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. आता मी चकली करायला घेतलेली, त्याच्यामध्ये मी साच्यामध्ये टाकलेलं मी पीठ आणि मी तुम्हाला आता चकली करून दाखवते. हे बघा, या पद्धतीनं. ॲक्च्युली काय झालं माझं ना, ते हलत होता कॅमेरा, म्हणून मग ते मला जमतच नव्हते. मस्तपैकी गोल गिटिंग आली, तुटत पण नाही. हा, एक दोन तुटू शकतात, पण मग खूप असं तुटत नव्हत्या. मस्तपैकी झाली माझी चकली आणि मस्त कुडकुडीत झालेली आणि एकदम सगळ्यांना आले रोहन तर लगेच खायला लागला. आणि ते कसं होतं, ते माझ्या सोड्याची गंमत अशी, आपण पिळलं बी नाही ना तरी ते पडतच राहतं, म्हणून मग ते ना ते हे होत होतं. आणि म्हणून मग हे बघा, या पद्धतीने मी आता मस्तपैकी चकल्या सगळ्या बनवून घेते आणि अशाच पद्धतीने बघा मस्तपैकी बघा किती गोल गिटिंग झाली की नाही. आणि पेपर आपण आता पहिले कसं पेपरवर चकली बनवून ठेवायचो आणि मग नंतर तळायचो, पण मग ना आता पेपरची शाई ना चांगली येत नाही, ती शाई आपल्या जेवणाच्या याला लागते, म्हणून पेपर तुम्ही टाळायचा, नाही तर बेकिंग पेपर वापरा, नाही तर टिश्यू पेपर बी लोका वापरा. टिश्यू पेपर लवकर मऊ होऊन जातो.
तुम्ही बेकिंग पेपर वापरा. बेकिंग पेपरवर तुम्ही असे बनवून घेऊ शकता. नाही तर मग डिश घ्यायची, डिशवर बनवायचं आणि ती डिश मग त्याच्यावरून काढून तुम्ही याच्यावर टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. पण पेपर नका वापरायचा. पेपरची शाई आता चांगली नाही आहेत आणि त्याच्यामुळं आपलं ते खराब होऊ शकतं. आता ह्या पद्धतीने मी सगळे बनवून घेते आणि नंतर मग आपण कसे तळायचे ते बी सांगते. आणि मस्तपैकी बघा किती छान झाले की नाही चकली. खूप सुंदर होत आहे चकली आणि जास्त जड बी जात नाही आहे. आणि माझा पिळायचा सोडा असल्यामुळं मला तर जास्त जड नाही जाते. तुमचा अगर दाबायचं असेल तर थोडंसं जड जातं, हात दुखतात, पण मग चकली मस्त चकली येते. आणि आता कसं हे पिळायचे सोडे यायला लागलेले आहेत, म्हणून काही टेन्शन नाही. तर या पद्धतीने माझे चकल्या सगळ्या मी तळून बनवून घेतल्या आणि नंतर मग मी आता तळायला घेते. चला मग तळून तळून मी एक करत ते तेल पण गरम करायला ठेवलं होतं आणि एक घन मी खाल्लं पण होतं. आणि नंतर मग बघा खुरपीच्या साहाय्याने आपण टाकायची, कारण असे उचलायला जाणार ना ते तुटतात आणि म्हणून मग खुरपी घ्यायची आणि खुरपीवरती उचलून मग ते त्याचे सोडायचे, त्याच्यामुळे तुटत नाहीत. तुम्ही असे डायरेक्ट उचलणार तर ते तुटून पडतात. आता हे बघा मस्तपैकी आता गोल्डन फ्राय करून घ्यायचे आणि अगदी मिडियम गॅस ठेवायचा, खूप मंद गॅस बी नाही ठेवायचा. जसं फुल गॅसवर तुम्ही तळले तर ते मऊ होऊन जातं, म्हणून मग मिडियम गॅसवर तळायचे आणि मस्तपैकी होऊन जातं, काही टेन्शन येत नाही आणि अगदी मस्तपैकी कुरकुरीत येतात. एकदा मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की करून बघा आणि केले तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कसे वाटले मला माझ्या भाजणीच्या चकली. हे बघा मस्तपैकी आता मी ना आता हलक्या हाताने परतून घेईन, कारण की ना ते खूप जास्त हे केलं ना ते तुटू शकतं, म्हणून मग हळूहळू एक एक असे उलटून घ्यायचे आणि मस्तपैकी गोल्डन फ्राय करून घ्यायचे. आणि बघा मस्तपैकी तळायला जास्त वेळ लागत नाही, लवकर होऊन जातं. पेशन्स लागतं थोडंसं, कारण की अगदी मंद गॅसवर ते तळावं लागतं, कारण की तेव्हाच ते चांगले येतात. नाही तर मग फुल गॅसवर तुम्ही तळून घेणार तर ते अगदी लगेच मऊ होऊन जातील आणि ते टेस्ट पण नाही देणार आणि असे कुरकुरीत नाही येणार ते. आता हे बघा ह्या पद्धतीने माझे मस्तपैकी तयार झालेले आहेत आणि 5 ते 10 मिनिट होऊ देईल आणि नंतर मग काढून घेईल. बघा तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे. मी तुम्हाला थोडंसं काढून दाखवते. बघा मस्तपैकी कलर आलेला आहे. ह्याच कलर आपल्याला पाहिजे आहे. अजून थोडंसं 5 मिनटं होऊ देईल आणि त्यानंतर मग मी ते काढून घेईल. बघा मस्तपैकी किती छान कलर आला की नाही बघा, आवाज येतोय ना ऐकायला.
आता हे बघा, मस्तपैकी झालेले माझे. अशाच पद्धतीने मी आता पूर्ण सगळे तळून घेईल आणि मग तळल्यानंतर तुम्हाला दाखवते की ते टोटली किती झाले. भरपूर झाले होते माझे. आणि बघा, या पद्धतीने मी अजून सगळे तळून घेते. आणि एकदा तेल गरम, चांगलं तेल गरम झालं ना, मग नाही वेळ लागत, पटापट होऊन जातात. आता ह्या पद्धतीने मी सगळे तळून घेतलेले आहे. आणि बघा, एवढे झाले माझे. बाकीचे तांदळाचे, बाकीचे भाजणीचे. तांदळाचे चकलीचा बी लवकरच तुमच्याजवळ व्हिडिओ येणार आहे. तुम्ही नक्की तोही व्हिडिओ बघून मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे चकली, भाजणीची चकली कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही ट्राय करत असणार तर तेही मला कमेंट करून नक्की सांगत जा. आणि तुम्हाला अजून कोणत्या वेगवेगळ्या प्रकारची चकली बघायची असेल ते बी मला कमेंट. तर माझी भाजणीची चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.